सध्या ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगानं निवडणुका होत आहेत, मी सर्वप्रथम सर्वच नागरिकांना आवाहन करतो की आपण हा मतदानाचा राष्ट्रीय हक्क आपण अतिशय मनमोकळ्या भयमुक्त वातावरणामध्ये बजावावा, सर्वांनी या कामी मतदान करावं असं मी त्यांना आवाहन करतो. आपल्या परिसरामध्ये 7 जिल्हा परिषद गट आणि 14 गण पंचायत समितीसाठीचे अशासाठी मतदान होत आहे. पर्याप्त पोलीस बंदोबस्त मिळालेला आहे. एक DYSP, जवळपास 25 पोलीस अधिकारी, 226 पोलीस अंमलदार आणि 350 होमगार्ड, त्याचबरोबर SRPF 2 sections असा बंदोबस्त आम्हाला मिळालेला आहे. आणि प्रत्येक बूथवर व्यवस्थित रीतीनं पोलीस अंमलदार लावण्यात आलेले आहेत. त्यासोबतच वेगवेगळे पोलीस सेक्टर्स पेट्रोलिंग्स त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. रिझर्व्ह स्टाफसुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहे आणि SRPFचे 2 सेक्शन्स अशा पद्धतीनं व्यवस्थित रीतीनं पेट्रोलिंग करण्यात येणार आहे. आपल्या भागामध्ये police station Wadwana, police station Udgir ग्रामीण या 2 पोलीस स्टेशन अंतर्गत आणि उदगीर शहर अशा परिसरातला बंदोबस्त व्यवस्थित लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या व्यतिरिक्त अजूनही 3 पेट्रोलिंग ठेवण्यात आलेले आहेत. गावोगावी बैठका घेऊन सर्वांना शांततेमध्ये हे निवडणूक प्रक्रिया पार पाडण्याचं आवाहन पोलीस विभागाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा माझं नागरिकांना आवाहन राहील की आपण सर्वांनी मतदानाचा हक्क वेळेमध्ये त्या ठिकाणी केंद्रावर जाऊन बजावावा आणि व्यवस्थित पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी पार पाडतील. मतदानाला येत असताना, मतदानाला जात असताना मतदान केंद्राच्या मध्ये मोबाईल घेऊन जाऊ नये. 100 मीटर परिसरामध्ये जास्त वेळ थांबायचं नाही. मतदान केंद्रावर गेल्यानंतर रांगेमध्ये उभं राहून आपण व्यवस्थित मतदान करावं आणि मतदान झाल्यानंतर त्या ठिकाणी न रेंगाळता आपण तिथून परिसरातून निघून जावं. शांततापूर्ण वातावरणामध्ये मतदान प्रक्रिया आपण प्रशासनाला सहकार्य करून पार पाडायची आहे आणि काही अडचणी असल्यास त्या ठिकाणी केंद्रावर असलेले पोलीस किंवा पेट्रोलिंगमधले पोलीस किंवा आमच्याशी आपण संपर्क करू शकता.